नमस्कार. गेल्या दोन दिवसांपासून पावसानं उघडीप दिलेली आहे. सूर्यानं आपलं तोंड दाखवलेलं आहे, सगळीकडं ऊन पडलेलं आहे आणि वारणा धरणाच्या पट्ट्यामध्ये सुद्धा गे कालपासून पावसानं उसंत दिलेली आहे आणि त्यामुळं कोयना धरणाचे जे दरवाजे उघडे होते, पाण्याचा जो विसर्ग केला जात होता तो पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आलेला आहे. वक्र दरवाजातून सात हजार नऊशे तर खाली विद्युतगृहातून एकवीसशे क्युसेक पाण्याचा असा दहा हजार क्युसेक पाणी सध्या कृष्णा नदी पात्रामध्ये सोडण्यात येत आहे. त्या दहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सध्या चालू आहे आणि त्यामुळं हा विसर्ग कमी कर केल्यामुळं आणि पूर्ण कोयना धरणापासून ते सांगली पट्ट्यामध्ये पावसानं उसंत दिल्यामुळं या पाण्याची पातळी सध्या कमी झालेली आहे आणि हा धोका कमी झालेला आहे. धोक्याच्या पातळीच्या खाली ही पाण्याची पातळी आलेली आहे, परंतु इशारा पातळीवर अजून ही पाणी पातळी आहे. त्यामुळे आज दिवसभरामध्ये किंवा उद्या सकाळपर्यंत ही पाण्याची पातळी आणि इशारा पातळीच्या खाली येण्याची शक्यता आहे. आपण पाहताय पाठीमागं कृष्णा नदी आहे. कृष्णा नदीच्या नवीन पुलावर सध्या आपण उभे आहोत आणि ही नदी दुथडी वाहताना आपल्याला दिसते. पलीकडच्या बाजूला सांगलीवाडी म्हणून गाव आहे. सांगलीवाडीमधील काही स्मशानभूमी असेल, त्याच्यानंतर त्या काठावर असणारी मंदिरं असतील, ती पाण्याखाली गेलेली आहेत. आपण इकडे पाहू शकता या ठिकाणी पलीकडे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी वसंतदादा पाटील यांची समाधी आहे, ती सुद्धा पाण्याखाली गेलेली आहे. त्याच्यानंतर इथं स्वामी समर्थांचं मंदिर आहे, मठ आहे, तो मठ सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे. त्या मठाच्या आतमध्ये पाणी शिरलेलं आहे. वसंतदादांच्या समाधीच्या तटाला पाणी लागलेलं आहे.
आणि आता हे पाणी आज दिवसभरामध्ये किंवा उद्या दुपारपर्यंत या पाण्याची पातळी खालावण्याची शक्यता आहे, कारण पाऊस ओसरणारा पाऊस आणि केला जाणारा विसर्ग कमी करण्यात आल्यामुळं ही पाण्याची पातळी आता खाली येताना दिसते. ही पाण्याची पातळी जरी खाली येत असली तरी Sangli महानगरपालिका प्रशासनाचे अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांनी समस्त नागरिकांना आवाहन केलेलं आहे, जरी पाण्याची पातळी खाली आली, ज्या ज्या नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरलेलं होतं तिथली जरी पाण्याची पातळी ओसरली तरी नागरिकांनी लगेच आपल्या आपल्या घरामध्ये जाण्याची घाई करू नये, कारण त्या ठिकाणी भिंती ओल्या झालेल्या आहेत, शिवाय त्यामध्ये विद्युत प्रवाह झा झालेला असू शकतो आणि त्यामुळं लगेच नागरिकांनी आपल्या घरामध्ये प्रवेश करू नये. महानगरपालिका प्रशासन असेल, आरोग्य विभाग असेल यांच्याकडून त्या ठिकाणी स्वच्छता करण्यात येणार आहे, औषधाची फवारणी करण्यात येणार आहे आणि एम एस सी बीच्या माध्यमातून त्या ठिकाणी चेकिंग करण्यात येणार आहे की भिंतींमध्ये विद्युत प्रवाह पसरलेला आहे किंवा नाही, आणि ही खात्री झाल्यानंतरच नागरिकांना पुन्हा आवाहन करण्यात येईल आणि त्यानंतरच समस्त नागरिकांनी जे जे नागरिक स्थलांतरित झालेले आहेत, निवारा केंद्रांमध्ये त्यांनी आश्रय घेतलेला आहे, अशा सर्व नागरिकांनी पुन्हा आपापल्या घरामध्ये येण्यास हरकत नाही, अशा तऱ्हेचं आवाहनही महानगरपालिका प्रशासन आणि आयुक्त आयुक्तांनी केलेलं आहे. मोहन राजमने, NavaRashtra news, Sangli.